रात्र उशीर पण होतोय परंतु तरी देखील राहत नाही व्यक्त केल्याशिवाय कारण मी प्रवक्ता होतो शरद संपर्क अभियान राबवलं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणून त्यांच्याबद्दल निष्ठा ठेवणाऱ्यांनी मला बाजूला ठेवलं परंतु आज या ठिकाणी व्यंकटेश कृपाची सभा असती तर मी बोलायचा आग्रह धरला नसता तालुक्याचा सहकार वाचवायचा प्रश्न आहे म्हणून या ठिकाणी मी माझी भावना मांडतो जे या ठिकाणी यांनी सर्वांनी बोलले मी फक्त एक उणीव राहिली होती म्हणून ती पूर्ण करण्यासाठी बोलतो की या ठिकाणी जे लोक पूर्वी त्यांच्याबरोबर होते पक, ते आता इकडं आहेत त्याच्यात आम्हीसुद्धा आहोत परंतु आणखी काही तिकडं पलीकडं आहेत त्याच्यामध्ये स्वर्गीय रसिक धारीवाल कुटुंबसुद्धा आहे स्वर्गीय जे आहेत माणिकचंदचे संस्थापक त्यांचासुद्धा गोडगंगेमध्ये वाटा आहे आणि ते त्यांच्याबरोबर अजून आहेत तिथं परंतु मी या ठिकाणं त्यांनाही आवाहन करतो की आपली सुद्धा वारस नोंद प्रकाश शेठ रसिक शेठ धारीवाल यांची वारस नोंद बाकी आहे ती वारस नोंद व्हावी याच्यासाठी मी या ठिकाणी आवाहन करतो आणि यशवंतराव चव्हाणांचा जो विचार विकेंद, आहे विकेंद्र सत्तेच्या विकेंद्रीकरांचा जे आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचे गुरु आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांच्या विचाराप्रमाणे सत्तेचं विकेंद्रीकरण या शिरूर हवेलीच्या जनतेने केलं पाहिजे या तालुक्यातून सूडबुद्धीचं राजकारण संपवण्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही यांच्या हातातून सत्ता घाला गोडगंगा आपाप चालू होईल एवढी ग्वाही देतो आणि थांबतो धन्यवाद